नमस्कार, मी गौरी कानडे. बातमीपत्राच्या सुरुवातीस एक मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे बीडमधून. वडवणी जवळील अपघातात एक ठार दोन गंभीर. मोटारसायकल छोटा हत्तीमध्ये झाली समोरासमोर धडक.
बीड परळी मुख्य महामार्गावर बाहेगव्हाण फाटा जवळ मोटारसायकल आणि छोटा हत्ती यामध्ये समोरासमोरील धडकेमध्ये एक वीस वर्षीय युवक ठार तर दोन जखमी झाल्याची घटना रविवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. वडवणीपासून काही अंतरावर असलेल्या पंकज पेट्रोल पंपासमोर तेलगावकडून वडवणीकडे जात असलेल्या मोटारसायकल क्रमांक एम एच बारा जे चौऱ्याण्णव त्र्याण्णव ही छोटा हत्ती क्रमांक एम एच चव्वेचाळीस एकोणऐंशी एकवीस समोरासमोर जोराची धडक झाल्याने मोटारसायकलवरील मुंजाबा भागवत जगताप वय वीस वर्ष राहणार आनंदगाव हा जागीच ठार झाला, तर मोरवड येथील केशव अंडील वय तेवीस, वैभव थोरात वय पंचवीस गंभीर जखमी झाले आहेत. म मराठी न्यूजसाठी रामेश्वर गोंडे, वडवणी प्रतिनिधी.